थोडक्यात मोजक्यात बोला. नमस्कार, मी BK Bhalerao, बहुजन कल्याण सेनेचा अध्यक्ष. आमच्या संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष जयंतांना बनकर आणि यांची पत्नी वाठार या ठिकाणी सीताफळ तोडायला गेले असताना सीताफळाची पिशवी घेऊन येत असताना हॉटेलवर चहा पिण्यासाठी गेले. हॉटेलच्या मालकांनी यांना चोरीचा आरोप करून आमच्या शेतामधले सीताफळ तोडून आणले असा आरोप करून यांना मारहाण केली. त्याच्यानंतर त्यांच्या आपल्या पतीला म्हणजे बनकरांना फोन केले की असं असं झालेलं आहे हॉटेलवर, तुम्ही लवकर ताबडतोब या. बनकर त्या ठिकाणी आले. गावच्या लोकांनी बनकर आणि नवरा बायकोला प्रचंड मारहाण केलेले. पोलीस स्टेशनचे अधिकारी आले, त्यांनी पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनला पण जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना प्रचंड मारहाण केलेले. आज उपोषणाचा 10वा दिवस आहे. आज कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणून उद्या 24 तारखेला 3 वाजता आत्मदहन करण्याचा निर्णय बनकर कुटुंबांनी घेतलेला आहे. मला शासनाला व सरकारला एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही यांच्यामध्ये लक्ष घालून त्यांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
संघटनेच्या वतीने तुमची भूमिका काय असणार?
संघटनेच्या वतीने आंदोलन करणार ना, मुख्यमंत्र्यांना घेराव टाकणार आम्ही, न्याय मिळाला नाही तर. आज आपण परिस्थिती बघतो, महाराष्ट्रामध्ये हा न्याय राहिलाच नाही, कायद्याची अंमलबजावणी होतच नाही, मनमारी कायदा चाललेला आहे ह्या लोकांचा. गोरगरिबांना हा न्याय मिळतच नाही. जो पैसा फेकतो त्याला न्याय आहे.
मी Republican Party of India Ambedkar पक्षाचा खंडाळा तालुका अध्यक्ष पवन धायगुडे. आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय दलितांच्यावर, भटक्या विमुक्तांच्यावर अत्याचार अन्याय करायचा चालूच आहे. असाच एक गंभीर विषयाकडे आपणाला घेऊन जातोय. खंडाळा तालुक्यातील लोणंद आंबेडकर नगरमधील एक दाम्पत्य, त्यांचा फळ विक्रीचा व्यवसाय आहे. ते फळ विक्री करत असताना आता सध्या सीताफळेचा अंतिम टप्प्यात विषय आहे. सीझन अंतिम टप्प्यात आलेला आहे सीताफळाचा. त्याच्यानंतर ना त्या नवरा बायको चर्चा झाली की आता जी शेतामध्ये आहेत, बांधाच्या कडेला कुठं असतात, तलावाच्या कडेला, जंगलामध्ये, दरेखोऱ्यातून सीताफळाची झाडं बरीच आहेत. पाखरांनी, पक्ष्यांनी तोडलेले सीताफळ तिकडे तिकडे बिया पडतात, त्याची झाडं उगवतात. त्यामुळं मंगल जयवंत बनकर म्हणाल्या आपल्या पतीला की मी सीताफळे घेऊन येते. तेवढाच आपल्या धंद्याला हातभार लागेल. त्या विषयातून ते सीताफळ आणण्यासाठी गेले. सीताफळ आणण्यासाठी गेल्यानंतर ना ते आदरकी फाटा तडवळे गावाच्या हद्दीमध्ये गेले. त्यांना तलावाच्या आसपासची कुठं इकड तिकडली सीताफळं गोळा केली. गोळा केल्यानंतर ना उन्हातानाचा ऊन ताण लागत होतं म्हणून साठी पाणी पिण्यासाठी त्या आदरकी फाट्यावरती गेल्या. आदरकी फाट्यावर गेल्यानंतर ना पिशव्या दुसरीकडे इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा पिशवी संघ होती सीताफळी. पिशवी घेऊन गेल्यानंतर ना त्या जिथं पाणी प्यायला त्या हॉटेलवाल्याने त्यांना टोकलं की जेणेकरून ही सीताफळ तुम्ही कुठनं आणली, कुठनं आणली सीताफळं, आमची पण अशीच आमच्या गावातले पण त्यांच्या बाग आहे तिथं, असा जसा विषय त्यांना काढला. त्याच्यानंतर ना त्यांना तुझं माझं करून पोलीस पाटलाला गावच्या तडवळे गावच्या फोन केला. फोन केल्यानंतर ना तडवळे गावचा पोलीस पाटील आला. तडवळे गावच्या पोलीस पाटील आल्यानंतर ना त्यांना बाकीचा मागचा पुढचा विचार केला नाही, कुठली चौकशी केली नाही, काय केली नाही. जातीवाचक शिवीगाळ करून अर्वाच्य भाषा वापरली. त्याच्यानंतर ना आता हे प्रकरण काही मिटायचं दिसेना. त्या पोलीस पाटलांनी पोलीस स्टेशनला फोन केला म्हणून त्या मंगल जयवंत बनकरांना वाटलं की आता काय प्रकरण जर हाताबाहेर चाललेलं आहे, म्हणून शेवटी कसं होतं आधारा म्हणून आपल्याला आधार कोणाचा असावा म्हणून साठी त्यांना आपल्या पतीला फोन केला. पतीला बनकरांना फोन केल्यानंतर ना बनकर तिथे एक अर्ध्या तासात आले. तोपर्यंत ह्या महिलेला तिथंच, पारधी समाजाच्या महिलेला तिथंच त्यांना थांबवून ठेवलं होतं, जेणेकरून पुरुष मंडळींचा घेराव होता, महिलेला एकटीला तिथंच उभी केली होती, तिथं थांबवलं होतं. हे अक्षरशः एवढं जे लज्जास्पद होतं की तिथली काही सांगणारी लोकं सांगतात. त्याच्यानंतर बनकर तिथं आल्यानंतर ना पोलीस पाटलांनी बाबा कुठलीही चौकशी केली नाही, काय केली नाही. ते बनकर म्हणतात मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तुम्ही माझं ऐकून घ्या. ते मंगल बनकर मग सांगतात त्या पोलीस पाटलाला, त्या गावकऱ्यांना लोकांना सांगत होत्या, मी जिथनं सीताफळ तोडून आणली ते मी तुम्हाला दाखवते, तुमची कुठे बाग आहे ती मला दाखवा, समोर समोर चौकशी करा, शहनिशा होईल समोर समोर, तुम्ही आमच्यावर असला आरोप घेऊ नका. ह्याच्यानंतर ना बनकर तिथं आल्यानंतर ना बनकरांना मागचा पुढचा विचार न करता त्या पोलीस पाटलांनी सुरुवात पहिल्यांदा केली, मारायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मारायला सुरुवात केल्यानंतर त्याच्यानंतर ना जी बाकीची होती सगळी टवाळखोर मंडळी असेल काय, त्यांच्या डोक्यात काय नाही हो, ह्यांना फक्त स्टंट करायचा होता. लोकांसाठी कसं आहे आपलं नाव मोठं झालं पाहिजे गावाचं, असं तसं काय असेल ते XYZ, म्हणून त्यांनी ह्यांना कुठलाही विचार नाही केला, ह्यांना कुठली चौकशी केली नाही. सुरुवात हाना मारायला सुरुवात केली. अहो त्या माणसाकडे बघायचं होतं, माणूस 66 वय माणसाचा आहे, या बनकर मंगल बनकरांचं वयचा विचार करायला पाहिजे होता, त्यांना साधी चौकशी करायला पाहिजे होती की बाबा कुठनं आणलं, काय केलं, असं तसं. हाण मारायला यांना सुरुवात केली. यांच्या भांडणात या मंगल बनकर रस्त्यावर पडल्यानंतर ना त्यांच्या डोक्याला मार लागला, या बनकरांना कानाला मार लागला, डोक्याला मार लागला, शर्ट कपडे फाटले होते. त्याच्यानंतर ना पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर ना तो पोलीस स्टेशनचे अधिकारी माने म्हणून अधिकारी आहेत, ह्यांच्यावरती चौकशी न करता कुठनं काय विषयच नाही का डायरेक्ट अंगावर हाण मारायला धावले. त्याच्यानंतर ना ह्यांना चौकशीसाठी म्हणून नेतो म्हणून नेलं, जिथं कॅमेरे नाही, CC camera नाही तिथं ह्यांना बसवलं. कोणते जाधव नामक कॉन्स्टेबल आहे तो येतोय डायरेक्ट जातीवाचक शिवीगाळ करतोय, तुमचे जात असतील तुमचे असलं तसलं, आणि डायरेक्ट बुजला सट्टा लात मारतोय. म्हणजे ही माणुसकीला काळी फसणारी घटना आहे मी तर म्हणतो. असले अहो बाय म्हणून म्हणून तरी विचार करायचा होता, वयस्कर म्हणून तुझ्या आईसारखी असेल का बिचारी ही, आणि तो असं करायचं नाही पाहिजे ना, आपण चौकशी तर केली पाहिजे. हा गुन्हेगार जर सिद्ध झालं तर तू काय करायचं ते कर, आमचा त्याला विरोध नाही, पण तू का सिद्ध नाही झालं, चौकशी नाही केली काय नाही, हाणमार करणं शोभनीय नाही. त्यांच्याकडून जबरदस्तीनं लिहून घेतलं पोलीस स्टेशनमध्ये आणि लिहून घेऊन त्यांच्याकडून तुमचं मिटलं म्हणून ह्यांना हाकलून दिलं. त्यांना वाचायला सुद्धा दिलं नाही पोलीस स्टेशनमध्ये. तुम्ही काय लिहिलंय किंवा सह्या आमच्या कशावर घेतात काय नाही, जबरदस्तीने लिहून घेतलं. ह्यांना डायरेक्ट काय केलं, लोणंदला गेले. लोणंदला गेल्यानंतर ना तिथं सरकारी दवाखान्यामध्ये आता प्रथम उपचार घेतले. त्यांना लोणंद खंडाळा आपल्या सातारची सिव्हिल हॉस्पिटलची चिठ्ठी दिली. सिव्हिल हॉस्पिटल आल्यानंतर 2 दिवस त्यांना इथं उपचार घेतल्यानंतर ना त्यांचा रिपोर्ट आले. रिपोर्टमध्ये ह्यांच्या कानाचे पडदे फाटले तर 30-40% ह्यांना अपंगत्व आलेलं आहे. विविध व्याधींना ह्यांना सामोरं जावं लागणार आहे. आज त्यांच्यानंतर ना त्यांना उपोषणा, आता सध्या ह्यांचा उपोषणाचा 10वा दिवस आहे. 6/10/2025ला उपोषण केलं, 6 तारखेला चालू केलं ह्यांना उपोषण. आज मला वाटतं आज 23 तारखे, 14ला केलं, 6 तारखेला तुम्ही हे दिलं, पाठपुरावा केला सगळा निवेदनाचा. 14 तारखेपासून उपोषणाला बसले. आज तारीख आहे 23 तारीख आहे. आज जवळजवळ ह्यांचा 10वा दिवस आहे उपोषणाचा. उद्याच्याला आता ह्यांना सांगितलेलं आहे की आता प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे की जेणेकरून उद्या 24 तारखेपर्यंत जर निर्णय नाही लागला कुठल्या गोष्टीचा तर उद्याच्याला, कारण कसं होतंय, निर्णय नाही लागला तर उद्याच्याला आत्मदहन करणार म्हणून इशारा दिलेला आहे. तर आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाल्यास त्याला सर्वस्वी प्रशासनाद्वारा सांगितलेलं आहे. पण मला एक सांगायचं आहे की सदनशील मार्गाने, लोकशाही मार्गाने जर आंदोलन चालत असताना सुद्धा आता प्रशासन वारंवार सांगतं की तुम्ही बाकीच्या काही गोष्टी करू नका, सदनशील मार्गाने जावा, लोकशाही मार्गाने जावा. पण लोकशाही मार्गाने जाऊन सुद्धा 10-10 दिवस झालं उपोषण करतात, तरी ह्यांना न्याय जर नसेल मिळत मग शेवटी पर्याय काय? आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय आमचं नेतृत्व आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, सातारा जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद.